जालन्यात विविध मागण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रात ओबीसीची जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी. जालन्यात विविध मागण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन केलं आहे. बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रात ओबीसी जातीनिहाय जनगणना करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं आहे. महाज्योतीचे विभागनिहाय कार्यालय सुरू करण्यात यावे, ओबीसी मुलांना शंभर टक्के शिष्यवृत्ती देण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी हे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी ओबीसी आंदोलकांनी आपल्या मागण्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देऊन मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याची विनंती केली आहे. यावेळी बोलताना ओबीसी आंदोलक बाळासाहेब दखणे.
हा दादा, मला काय सांगणार, ओबीसीच्या वतीने तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय नेमकं मागण्या सांगितलेल्या आहेत त्यांना?
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या गेल्या दोन वर्षापासून केंद्र आणि राज्य सरकारकडे ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक कलेक्टर ऑफिसला आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संपूर्ण महाराष्ट्रभर आ- आंदोलन आज जाहीर करण्यात आल्याप्रमाणे आम्ही आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून जिल माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी येथे आलेलो आहोत.
काय तुमच्या मागण्या?
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या केंद्र सरकारकडे चार मागण्या आणि राज्य सरकारकडे चार मागण्या अशा एकूण आठ मागण्या अ, प्रलंबित असून त्या त्वरित मंजूर करून ओबीसींना न्याय देण्यासाठी सरकारने योग्य पावले उचलावीत ह्या संदर्भात आम्ही सक्रिय आहोत.
काय तुमच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत?
प्रमुख मागण्यामध्ये राज्य सरकारकडे बिहारच्या धर्तीवर जातीय जनगणना करणे, दोन ओबीसी विशिष्ट जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेत रक्कम त्वरित खात्यात जमा करण्यात यावी. ओबीसी मुलांना शंभर टक्के स्कॉलरशिप देण्यात यावी. ओबीसी विशेष जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग सुशिक्षित बेरोजगारांना वैयक्तिक व्याज परतावा कर्ज मर्यादा पंधरा लाख करण्यात यावी. केंद्र सरकारकडे जातनिहाय जनगणना करण्यात यावी. ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात यावे. क्रिमिलेयरची मर्यादा वाढविण्यात यावी. ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यासाठी योग्य पावले उचलावीत. ह्या संदर्भात आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे.
काय नाव आपलं?
मी बाळासाहेब दखणे, अंतरवाली सराटी, राष्ट्रीय ओबीसी महासंघ मराठवाडा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे जालना जिल्हा संघटक बटुळे बाबा आणि आमचे इतर सगळे कार्यकर्ते, आम्ही ह्या संदर्भात हे आजचं आंदोलन करत आहोत.
या संदर्भात आपल्याला पुढील पावले उचलायचे असतील, जे काही राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कळवतील, जो आदेश देतील, त्याप्रमाणे आपलं कार्य सुरू.